मम्मी याच्यावर तुमचे सर्वांचे मनापूर्वक स्वागत. अरे बघा, पोत रोजच माझी का बरं काय माहिती मागं मागच जाती, कारण की डोरले ना तर ते काही स समोर राहतच नाही, तर ते पाठीमागे जाते. तर इथं मी मस्त आता छान असे तांदळाचे पापड केले, ते पण मस्त असे छान वाळे. तर चला मग आता मी तळून दाखवते तर किती कसे जाऊ. तर चला मग आता तेल मी कढईमध्ये तापायला ठेवलेले, घरातले सगळे काम आवरलेले, राहिलेले पापड आणखी मला करायचे. तुम्हाला छानपैकी मस्त असा पापड तळून दाखवते. तर चला मग मी बॅक कॅमेऱ्याने बघा किती छान मस्त असं फुगलेलं आहे पापड, तिप्पट असा फुलला गेलेला आहे पापड. दुसरं पण पापड मी तळून दाखवते. मस्त असे छान पापड झालेले आहे. तर तुम्हाला पापडची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि पापड मोठाचा मोठा फुगले गेलेलं ते बघा किती इथं मस्त असे पापड फुलले आहे. हे बघा किती मोठा झालेला आहे. तर चला मग आजच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स नक्कीच करा. जो तुम्हाला दिसतोय तो समोरचा छोटा पापड आहे, त्याच्यात तिप्पट फुलला आहे का आपला चांगलाच पापड किती आता जे मी बनवले तर ते किती छोटे आणि तळ्याच्या नंतर किती पट फुललेत. तर चला बॅक कॅमेऱ्याने दाखव. मोठाचा मोठा पापड असा तळ्या गेलेला आहे आणि त्यासोबत ते छोटा ठेवते. तर बघू शकता किती मोठा असा फुलला गेलेला आहे पापड. तुम्हाला खाऊन पण दाखवते कसं झाले पापड. तर तुम्हाला कुरुम कुरुम आवाज ना पापड खाऊन दाखवते कसे झाले. तर तुम्हाला कुरुम कुरुम आवाज आलाच असेल तर मस्त असे भारी झाले पापड. मस्त
कामाला गेलं जेवायला.
हो का?
हो.
तर मस्त असे छान पापड झालेले. हर्षू कसे पापड खायला?
अरे बाहेर केलं ग, लय भारी केले ग मामी.
हम्म भारी झाले का?
मी दोन पापड खाऊन जाणार शाळेत, दोन पापड खाऊन जाणार आहे.
हम्म का झाले? कोण नाही करता का पापड खाते?
ओ
सांडली भाजी.
माझं फॉलच आहे.
हो का?
हा, आज झोपून काढलं.
कसं झाले?
झोपून खाईन का बसून खाईन तुम्ही काय?
कसं झाले का?
छान झाले. मला व्हिडिओ.
तरी तर मस्त झालेले पापड. आता आम्ही मस्त पापडचा ताव मारतोय. हर्षू दिदी खाते. दादू गेला शाळेमध्ये, कारण की दादूला शाळेत खायची एक खिचडी, तर त्याने प्लेट नेली करून खिचडी खायला. त्याला नको म्हणत होते, पण त्यानं काही ऐकलं नाही. अं, भरपूर दिवसाच्या नंतर तो आज खिचडी खातोय शाळात. तर तुम्हाला जर पापड, वाळी पदार्थ कोणतेही बघायचा असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करून नक्कीच सांगा तर कसे झालेली आहे माझे आजचे पापड. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काय केलं तुम्ही ते?
खाजू त्याला.
आणि तुम्ही कोणतं औषध लावलं ना?
हा रिंगो झिन.
हां.
रिंगो झिन लावलं रिंगो झिन.
रिंगो सिंग सांगितलं डोळ्याचं उभं नाही तर चांगलं रिंगो आहे ना डोळे.
हो ना, हे काय उभं ते
हां.
खूप फांडा डोळ्या.
तुझ्या पप्पाने केले घर बसले कुटाने, तर अं, जे चट्ट झाले होते त्यांच्या थोडेसे असे डोळ्याच्या भोवती, ते लावायला गेले डोळ्याजवळ, ते गेलं डोळ्यात इन्फेक्शन आहे का नाही?
हा दिदे का
हम्म.
इन्फेक्शन झालं ते आता.
इन्फेक्शन.
काय करतो आता? हम्म?
काय करतो मी तरी म्हणलं मला असं कसं वाटवलं काय जरा झालं असं वाटलं.
दवाखान्यात जा.
आ?
दवाखान्यात जा लवकर, ड्रॉप देईन तुम्हाला ते.
दवाखान्यात जा, एक ड्रॉप देईन डॉक्टर. हम्म?
बस्ती सुनले हवे.